आई.
का करावं बाई, गवत काढायला हो, का करावं हो? किती कुरडू झाल्या बघ, दुनियाची झाल्या शेतात कुरडू. म्हशी राखलं, आता कुरडू काढला गवत.
म्हशी बी राखलो.
म्हशी राखली इतक्या.
आणि अण्णा का करला तिकडं?
बघ तो म्हशी आहेत का नाही बघ.
अण्णा का करला लाव? अण्णा का करला लाव?
गवत उपसला हो.
गवत उपसायला लाव. लय झाले गवत.
गवत बुक्का झालंय.
हा.
खरं ना, हे माय. म्हशी राखलो गवत.
म्हशी बी राखलो.
काय ते म्हशी आहेत बाई, म्हशी राखलो.
सगळंच करावं लागतं.
शेतातलं सगळं करावं लागतं. काय गवत हो का आपलं कुरडू आले हो का बघा मा, किती लय आल्या.
कुरडू आपले आहे.
हा, लय वाकले बाई, कुरडू काढावं लागत, का करावं? काढलं ना वाकून आता का करावं का नाही. कुरडू आहे, वाकले आहे, पुन्हा दुंडे मारायचं, सगळं काम आहे तर शेतात.
दुंडे बी मारलो आजच.
आज नाही बाई, काल मारलं दुंडे आता.
काल मारलं होय.
उद्या मारणार अजून दुंडे. सगळे काम आहेत करावं लागत शेतात. झालं आता कसलं गवत झालंय दुनियाचे बघ बाई.
गवत हो का? गवत झाले की लय.
लय झाले. सगळं काढलं तर बरं नसतं, मग पुन्हा मोठी लट होत्या.
कुरडू.
मग पुन्हा, हा, मग सोयाबीन काढा येत नाही, मग परशिनी होत्या पुन्हा. मग लोक म्हणतात रोजगारी.
हो का, बघा आमचं शेत.
हा बघा आमचं शेत बघा. कसलं शेत.
इथून तिथून आमचं शेत आहे दिसलेलं.
हा. आमच्या बापाचं बघा.
बापाचं आहे आमच्या शेत.
आमच्या बापाचं आहे, बापाचं आहे आमच्या. बघा का गवत एवढा आमच्या बापाचंच आहे.
गवत बी.
हा, गवत.
शेत आहे ते आहे, पर गवत बी.
गवत बी आमच्याच बापाचं, म्हशी आमच्या बापाच्या. सगळं लय आहे, का करावं, लय करावं लागत, काम करावं लागत.
समजा आपल्याच.
कष्ट केल्याशिवाय पोट
मी म्हणाले वा यांना येऊन का करलात की होईल, किती लवकर आलो शेताला.
गोट्या खेळत बसेल तो.
2-3 वाजता आला येऊन एवढ्या वेळ का करायला की म्हणालो.
का करा बाई, करायला गवत किती झाले दुनियाचं बघ, कसली कुरडू भरून भरून असं.
अण्णा तर नुसतं कामातच राहते तर.
अन्नाला बोलायला पुरतच नाही, काढायला पुरतच नाही, बघायला नाही, का करावं?
आता हे सोयाबीन मोठं वापलंय की.
मोठं वाटतंय, पुन्हा हे कुरडू लय मोठी त्या डोसक्याला, मग पुन्हा सोयाबीन.
मग हे आता लगेच येते का काढायला?
हो, नाही लगेच येत नाही, दसऱ्याला येते. आता कशाला येते, दसऱ्याला येते. कुरडू दुनियाची वागते, मग डोसक्याला येते, मग सोयाबीन दिसत नाही मध्ये, मग लोक येत नाहीत रोजगारी. मग कोण काढते म्हणतात.
होय.
नाही नगर बाबा नुसती कुरडा ह्यांच्या शेतात म्हणतात. तुम्ही तर काय काढू लागत नाही, पाय दुखल्या तर म्हणून म्हणून बसला, का करावं मग? आम्ही तर काढावं की माय, केला तर काढावं लागत बघ.
हाय की.
केल्याशिवाय कसं भाग आहे, काढावं गवत ते. शेताला कसं आला दिवस माराय तुम्ही?
उगा शेत बघून येऊ म्हणलो.
असं बरं बरं, चांगलं झालं माय, आदर झाला. स्वयंपाक ते करायचं नाही?
करता घरी जाऊन आता.
हां, बरं बरं, करा मग, जावा.
जाता आता.
आम्ही बी जातो आता.
आता आम्ही बी जातो शेताला, घरला घरला.
शेताला.
तर बघा आमचं शेत, ही शेत आहे आमचं.
आमचं शेत आहे बघा सगळ्यांनी. हो का, आमचं शेत आहे केलेलं. आम्ही इथं करतो काम करता. हो का, म्हशी आहेत. हो का, हो का, म्हशी राखायला ना दोन म्हशी आहेत. तेव्हा तिकडं मालक आहेत आमचे, तेव्हा का काम करायला तर वाकून. कुरडू लय झाल्या शेतात, का करावं, काढावं लागत.